नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे डांगर लागवडविषयी माहिती, वाण कोणता निवडायचा आहे, लागवड कशी करायची, पाण्याचं नियोजन, खत व्यवस्थापन आणि विक्री, या सगळ्याच माहितीवर आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेले व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, डांगर लागवड जी आहे ही आपण जवळपास रब्बी आणि खरीप या दोन्हीही सीझनमध्ये करतो, पण वेळेवर लागवड जर केली तर याचा फायदा आपल्याला शंभर टक्के होऊ शकतो. कारण ऑफ सीझनमध्ये रेट जो आहे अगदीच पाच रुपयापर्यंत येऊन थांबतो. तोच जर सीझनमध्ये जर पाहिलं म्हणजे ज्यावेळेस मागणी असते अशा वेळेस रेट सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, आणि ज्यावेळेस माल खूप कमी असतो म्हणजे डिमांड खूप जास्त येते आणि सप्लाय खूप कमी येतो, अशा वेळेस पंधरा रुपयापर्यंत रेट जातो. मग या अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला रेटचं कन्फर्म तर सांगू शकत नाही, पण कमीत कमी आपल्याला सात ते आठ रुपये प्रति किलो दराने रेट हा मिळू शकतो. त्याच्यासाठी लागवड जी आहे आपल्याला मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा पहिल्या पंधरवड्यामध्ये ठेवायची आहे. आणि विशेष करून टार्गेट जे मार्केट आपलं असणार आहे तर ते असणार आहे गुलटेकडी मार्केट, नाशिक मार्केट आणि मुंबई वाशी मार्केट. या तीन मार्केटसाठी जर तुम्ही इच्छुक असाल किंवा तुम्ही या तीन मार्केट जर तुम्हाला जवळ असेल तर तुम्ही या तीन मार्केटच्या हिशोबानं लागवड करू शकता. लागवड करण्यापूर्वी आपल्याला जी मशागत आहे तर याच्यामध्ये तुम्ही चांगल्यापैकी नांगरून रोटर मारून साधारण एकरी तीन ते चार पर टन किंवा जास्तीत जास्त पाच टन शेणखत टाकून, शेणखत तुम्हाला त्याच बेडमध्ये टाकायचं आहे ज्या बेडमध्ये तुम्हाला लागवड करायची आहे. लागवड करताना काय करायचं की साधारणतः आठ फुटी बेड आपल्याला पाडायचा आहे आणि दोन फुटावर बियांची लागवड करायची आहे. बियांची लागवड करताना आपल्याला त्याच्यामध्ये बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. जर तुम्ही शेणखत वापरत असाल, रासायनिक खत जरी वापरत असाल तरी बीज प्रक्रिया ही केलेली फायद्याचीच राहील, कारण त्यामुळे उत्पन्नावर तर चांगला इफेक्ट मिळेलच, पण मर होणार नाही आणि बुरशींचा अटॅकसुद्धा जास्त वाढणार नाही. त्यासोबत व्हायरल इन्फेक्शन जे असेल तर हे सुद्धा कंट्रोलमध्ये राहील. त्याच्यासाठी आपल्याला रायझोबियम, ट्रायकोडर्मा आणि पी एस बी यांचा मिश्रित बीज प्रक्रिया करायची आहे. बीज व्यवस्थित चोळून घ्यायचे आणि मग त्याची लागवड करायची आहे. तर मेमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त हीट जाणवते, तर त्याच्यासाठी आपल्याला पाणी व्यवस्थापन थोडंसं लवकर लवकर करायचं आहे. आणि लक्षात ठेवा, डांगर करायचं असेल तर तुम्हाला तणनाशक वापरता येणार नाही, ना प्री कल्टिवेशनच्या अगोदर ना पोस्ट कल्टिवेशन नंतर. त्यामुळं तणनाशक वापरता येणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला खुरपणीच करावी लागणार आहे. आणि खत व्यवस्थापन करताना सुद्धा आपल्याला काही काळजी घ्यायची, तर ती तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला वाण निवड करताना खूप बारीक विचार करावा लागणार आहे. तर याच्यामध्ये दिशा आहे, तणू आहे. दिशा जो आहे हा खूप कॉस्टली जातो. नोयू सीड्सचा हा वाण आहे, तर माझ्या मते साधारणतः सहाशे रुपये प्रति पन्नास ग्रॅमचं पॅकेट हे जातं आणि आपल्याला जवळजवळ अर्धा किलोपर्यंत बियाणं एकरी लागतं. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की वाण असा निवडायचा आहे की जो महाग पण नसेल आणि ज्याचं डांगरची साईज जी आहे कमीत कमी चार किलो पाच किलोपर्यंत भरत असेल. एकदम छोटा आकाराचा डांगर हा आपल्याला घ्यायचा नाही आहे. याचं कारण असं की छोटा जो डांगर आहे हा मुळात वजनाला तेवढं भरत नाही आणि वजन जर भरलं नाही तर तो आपल्याला किलोच्या हिशोबाने परवडणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला निवडताना गोल डांगर आणि मोठ्या साईजचा डांगर ज्या व्हरायटीचा असेल, मग त्याच्यामध्ये व्ही एन आर असेल, दिशा असेल, तनू असेल किंवा गुल्लू एक व्हरायटी जी आहे ती कर्नाटकामध्ये कड कर्नाटक साईडला जास्त चालते किंवा तिकडं ती विकली जाते, आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये ती मिळत नाही. तर अशा व्हरायटींना मार्केट चांगलं मिळतं आणि साईजही चांगली मिळते. कमीत कमी चार किलो पाच किलो फळं आणि जास्तीत जास्त साधारणतः आठ ते दहा किलोपर्यंत फळ आपल्याला मिळतं. त्याच्यासाठी याच साईजच्या फळांची आपल्याला निवड करायची, म्हणजे हेच बियाणं आपल्याला निवडायचं आहे. खत व्यवस्थापन करताना आपण लवकर लागू होणारे खतं आपल्याला त्याच्यामध्ये निवडायचे. वॉटर सोल्युबल आपण त्याच्यामध्ये निवडू शकतो, नऊ चोवीस चोवीस निवडू शकतो किंवा चोवीस चोवीस पण आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो किंवा महाधनची इतर क्रॉपटेकची खतं काही वापरू शकतो की जेणेकरून आपल्याला बेसल डोस तर करता येईलच, पण त्याच्यासोबत वॉटर सोल्युबलचा सुद्धा डोस करता येईल आणि स्प्रेच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला काही डोसेस देता येतील. त्यासोबत याच्यामध्ये आपल्याला नैसर्गिक खतांचा सुद्धा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये फिश ॲमिनो ॲसिड्स असेल किंवा ताकांडी असेल किंवा मग आणखी ॲमिनो ॲसिड असेल ज्याचा आपण लिंबापासून बनवतो. या सगळ्याच खतांचा वापर आपल्याला थोड्या थोड्या अंतरावर किंवा थोड्या थोड्या दिवसाच्या अंतराने करायचा आहे. तर एकंदरीत या पद्धतीनं आपल्याला नियोजन करायचं आहे. आता राहिला विषय मार्केटिंगचा, तर मार्केटिंगमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला तीन मार्केट हे फोकस करायचे आहेत, ज्याच्यामध्ये नाशिक मार्केट असेल तर नाशिक मार्केट ज्यांना जवळ आहे त्यांनी स्वतः जाऊन व्यापाऱ्यांना भेटा. व्यापाऱ्यांना भेटून तिथं डांगर कोणतं विकलं जातं आहे, कोणत्या व्हरायटीला रेट जास्त मिळतो आणि व्हरायटीला मागणी कोणत्या व्हरायटीला जास्त आहे याची चौकशी करा आणि मग त्याच्यामध्ये उतरा. कारण होतं काय की शेतकरी कोणताही अंदाज घेत नाही, ना व्हरायटीचा, ना त्याच्या कालावधीचा, ना त्याच्या मागणी असण्याच्या कालावधीचा. यामुळं शेतकरी पूर्ण फसला जातो. कारण व्यापारी काय सांगतो की मला हे फळ नको आहे, मला दुसऱ्या वाहनाचं फळ पाहिजे, हा एक पॉईंट येतो. त्याच्यानंतर दुसरा की तो सांगतो की या फळाला मार्केट कमी आहे, मला ते फळ पाहिजे होतं की त्याच्यामुळं त्या फळाला रेट जास्त आहे, तुम्हाला या फळाला मी रेट जास्त देऊ शकत नाही, म्हणजे रेटमध्ये पण कॉम्प्रोमाइज करावं लागलं. आणि तिसरी गोष्ट, जर रेटमध्ये पण कॉम्प्रोमाइज झालं आणि व्हरायटीचं वजनसुद्धा जर मिळालं नाही तर ऑलरेडी आपण तोट्यामध्ये जातो. म्हणून तोट्यामध्ये जायचं नसेल तर तुम्हाला कंपल्सरी व्यापाऱ्याला भेटून थोडीशी चौकशी करावी लागणार आहे, कोणता वाण जास्त चालतो, कोणता वाणाचं वजन जास्त आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच तुम्हाला वाण निवडायचा आहे. म्हणून मी तुम्हाला सांगताना चार ते पाच वाणांचे नाव सांगितलेले आहेत, ज्याच्यामधून तुम्ही जो चालेल तो निवडू शकता. सेम आपल्याला वाशी मार्केट आणि गुलटेकडी मार्केटमध्ये पण करायचं आहे. गुलटेकडी मार्केट असेल किंवा वाशी मार्केट असेल, इथं कोणताही डांगर चालतो, म्हणून तुम्हाला शक्यतो वजनावर तिथं जास्त फोकस करायचं आहे. ज्या व्हरायटीला वजन जास्त मिळेल ती व्हरायटी लावा. लांब व्हरायटी जर दोन किलो जास्त मिळत असेल आणि एक रुपया रेट जर कमी मिळत असेल तरी येऊन एकच होणार आहे, त्यामुळे तुम्ही तिथं व्हरायटीला कॉम्प्रोमाइज केलं तरी चालेल, खास करून पुणे मार्केट आणि वाशी मार्केट या दोन मार्केटला. आता दर दर काय राहू शकतो, तर आत्ता जर तुम्ही एप्रिल एंडिंग किंवा मे स्टार्टिंगला जर लागवड केलेली असेल तर साधारणतः तुम्हाला जून एंडिंगपर्यंत ऑलमोस्ट नाही जरी म्हटलं तरी आठ रुपये नऊ रुपये रेट हा मिळेल.
आणि व्यापारी जर तुम्हाला पाहिजे असेल तर बरेचसे व्यापारी आपल्याला यूट्यूबवरच पाहायला मिळत आहेत. म्हणजे यूट्यूबवर त्यांचे व्हिडिओज आहेत, त्यांचे नंबरसुद्धा दिलेले आहेत, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता किंवा सरळ सरळ मार्केटला एक चक्कर मारा. डांगर व्यापाऱ्यांचे कमीत कमी चार ते पाच व्यापाऱ्यांचे नंबर ठेवा, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि विक्री येण्या अगोदर सगळ्याच व्यापाऱ्यांना कॉल करायचा आहे आणि मगच त्यांना सांगायचं की माझ्याकडे एवढा एवढा माल आहे, मला रेट काय मिळणार आहे. कारण जोपर्यंत आपण कॉम्पिटिशन तयार करत नाही तोपर्यंत आपल्या कोणत्याही मालाला रेट मिळणार नाही. आणि आपला शेतकरी चुकतो खरा तिथंच की कोणत्याही व्यापाऱ्याला पूर्वकल्पना नसते किंवा आपण कोणाला सांगत नाही की माझ्याकडे एवढा माल आहे, माझ्याकडे तेवढा माल आहे किंवा माझ्याकडे टॉप क्वालिटीचा माल आहे. हे आपण कॉम्पिटिशन तयार करत नाहीत. आपण कॉम्पिटिशनच जर तयार केलं नाही तर आपल्याला रेट हा मिळणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्याच मार्केटच्या व्यापाऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे आणि माल तयार ठेवायचा आहे. ऐन वेळेला जो व्यापारी जागेवर चांगला रेट देईल त्या व्यापाऱ्याला आपल्याला माल द्यायचा आहे. त्याच्यासाठी फक्त कॉन्टॅक्टमध्ये राहा, सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर करा की ज्याच्यामुळे तुम्हाला व्यापारी पण मिळतील, रेट पण चांगले मिळेल आणि कॉम्पिटिशन तयार होईल. कॉम्पिटिशन तयार झालं की ॲटोमॅटिकली आपल्या मालाला चांगला रेट मिळून जातो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर काही माहिती तुम्हाला अजून मिळाली नसेल किंवा छोटी छोटी माहिती की जी तुम्हाला कुठं मिळत नाही आहे तर ते काही मुद्दे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की टाकू शकता, ज्याच्यावर मी तुम्हाला परिपूर्ण अभ्यास करून त्याची संपूर्ण माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तसेच डांगर पिकासंदर्भात जर तुमच्या अजून काही शंका असेल, डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तुम्हाला प्रत्येक तुमच्या कमेंटला, खास करून महत्त्वाच्या कमेंटला नक्की उत्तर दिले जाईल. जी माहिती मी तुम्हाला कमेंटमध्ये दे ऑलरेडी व्हिडिओमध्ये दिलेली आहे त्याची कमेंटमध्ये तुम्हाला माहिती शंभर टक्के मिळणार नाही. त्यामुळं शक्यतो व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिलेला असेल तर तुम्हाला संपूर्ण माहिती समजलेली असेल आणि मिळालेली असेल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.